नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या 12वीच्या परीक्षेला मंगळवारपासून प्रारंभ झाला. चंदगड तालुक्यातील सर्वच परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांच्या बरोबर त्यांच्या पालक वर्गाची उपस्थिती मोठ्या प्रमाणात दिसत होती. कॉपीमुक्त अभियानाच्या माध्यमातून विद्यार्थी विद्यार्थिनी कॉपी न करण्याबाबत शपथ घेतली गेली. गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ व यशवंतराव चव्हाण महाविद्यालय हलकर्णी येथील परीक्षा केंद्रांवर पहिल्या दिवशी 12वी परीक्षेसाठी आलेल्या विद्यार्थी व विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर त्यांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या. प्रारंभी महाविद्यालयाचे उपप्राचार्य RB Gawade यांनी विद्यार्थ्यांचं स्वागत करत कॉफीमुक्त परीक्षा केंद्राविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. 12वी परीक्षेकरता आलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत दौलत विश्वस्त संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar, संस्थेचे सचिव विशाल पाटील, सौभाग्यवती शीतल पाटील, पालक रामदास बसवंत पाटील, महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक व कर्मचारी तसेच पालकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.